आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी e पाच तारखेला जल्लोष मेळावा केल्यापेक्षा मला वाटते पश्चाताप मेळावा त्यांनी घ्यायला पाहिजे होता ठाकरे बंधूंनी जल्लोष मेळावा आयोजित केलेला आणि त्यासाठी राज्यातून त्यांच्या सैनिकांना शिवसैनिकांना आमंत्रित केल्या जाते आव्हान केले जाते कसं बघता खरं म्हणजे उद्धवजी ठाकरे आणि उभाटा गट जो आहे त्यांनी पाच तारखेला जल्लोष मेळावा केल्यापेक्षा मला वाटते पश्चाताप मेळावा त्यांनी घ्यायला पाहिजे होता कारण की मसलेशल जो कमिटीचा जो अहवाल होता की पहिल्या वर्गापासून बारावीपर्यंत हिंदी सक्ती जी करावी त्या अहवालावर मुख्यमंत्री असताना उद्धवजी ठाकरे यांनी सही केलेली आहे आणि खऱ्या अर्थानं त्यांनी जे काही अहवाल स्वीकारला त्याची अंमलबजावणी आता केंद्र सरकारनं सुद्धा जो एक नवीन शैक्षणिक कायदा कायदा काढला त्यानुसार करण्याचा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये केला होता परंतु निश्चितच महाराष्ट्रामध्ये मराठीवर प्रेम असलं पाहिजे मराठी ही आपली सगळ्यांची मातृभाषा आहे आणि खऱ्या अर्थानं मराठीचं वर्चस्व देशभरामध्ये वाढवण्याचं काम केंद्र सरकारमध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात एन डी ए सरकारनं केलं आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्या एन डी एच्या म्हणजे महायुतीच्या सरकारनं हे काम केलेलं आहे की मराठीला अभिजात दर्जा गेल्या चाळीस वर्षापासूनची ही मागणी होती पण काँग्रेसच्या राजवटीमध्ये किंवा महाविकास आघाडीमध्ये ही मागणी पूर्ण झाली नाही तर मराठीला अभिजात याचा दर्जा एन डी ए सरकारनं त्या ठिकाणी दिला आणि आज खऱ्या अर्थानं जल्लोष करण्याचं काही कारण नव्हतं लोकभावनेचा विचार करत मला वाटतं तो जे आरसुद्धा सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी रद्द केलेला आहे आणि म्हणून पाच तारखेला शिवसैनिकांनी नि, पश्चाताप मिळाव्यासाठी त्या ठिकाणी जावं आणि पश्चाताप त्या ठिकाणी करावं सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका